नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखेर प्रेक्षक ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं फॉर्च्युनरचं मैदान मित्रांनो उद्या संपन्न होत आहे आणि या मैदानातील काही 100% फिक्स पैरे आपण बघणार आहोत. तर शॉटगन मेहरबान नक्की कोणासोबत पळणार? तर विसापूरच्या कार्तिकसोबत पळणार आहे. त्याच्यानंतर रुस्तम हिंदकेसरी मैब्या आणि चिक्या हाच घरचा साथ आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर एम एम नानांचा राजा आणि कुमटेचा वजीर ही सुद्धा A1 जोडी आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर माळशिरसकरांचा साई आणि धोनी ही सुद्धा A1 जोड आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा कोणासोबत? तर कंदूरचा राजा आणि घोट सर्जा हे A1 जोडी आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सम्राट आणि शाकीरबाईंचा सम्राट आणि छोटा राजा, शाकीरबाईंचा जो मोठा राजा आहे त्याची विक्रमी विक्री झाली आहे, परंतु छोटा राजा आणि सम्राट ही A1 जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बावधान लक्षा आणि देवा ही जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर आणि पुष्पराज ही जोडी पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सुंदर बॉसबद्दल खूप कमेंट येतात, परंतु बॉसचा पायरा मित्रांनो अजून समजला नाही आहे, त्याच्यामुळे अंदाजसुद्धा सांगितला नाही. त्याच्यानंतर उत्तम शेटगवळी आणि किरणप्पा शाळगाव यांचा घरचा साज जळवा आणि रायना ही जोडी आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर पृथ्वीराज खुटवड यांचा बाईजा आणि लखन, छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान लखन, मी आधीसुद्धा अंदाजे पायरा सांगितला होता, कारण ही जोडी भरपूर वेळा पळली आहे आणि हीच जोडी आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर हरण्या 722 आणि आदित किंग मैब्या हा A1 जोड आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर कारोंड एक्सप्रेस चिक्या आणि शाकीरबाईंचा राजा ही सुद्धा A1 जोड आपला पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तसेच मित्रांनो, बकासूरच्या पायऱ्याचा काहीच अंदाज नाही आहे, म्हणून मित्रांनो बकासूरचा अंदाजे पायरा देखील सांगितला नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी पायरे मित्रांनो फिक्स सांगितले आहेत. चला तर भेटूया.